नमस्कार, मी संदीप जगताप आणि आपण पाहत आहात भीमप्रहार न्यूज मराठी. श्रीरामपूर शहर पोलिसांनी धडाकेबाज कारवाई करत श्रीरामपूर शहरातील सराईत गुन्हेगाराकडून आठ दुचाकी जप्त करत सात लाखाचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. पाहूया या विषयाची अधिकची बातमी.
श्रीरामपूर पोलीस स्टेशन हद्दीत घडलेल्या जबरी चोरीच्या गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना श्रीरामपूर शहर पोलीस तपासी पथकास गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार पोलीस पथकाने जबरी चोरीच्या गुन्ह्यातील आरोपीस मोठ्या शिताफितीने अटक करून चौकशी केली असता आरोपीने श्रीरामपूर शहर व अहमदनगर येथून दुचाकी चोरी केल्याचा कबुली जबाब दिला असताना श्रीरामपूर शहर पोलीस पथकाने आरोपीकडून सात लाख किमतीच्या आठ दुचाकी जप्त करत आरोपी नामे साजिद उर्फ मुनमुन खालिद मलिक, वय वर्ष सत्तावीस, राहणार पापा जलाल रोड, वार्ड नंबर दोन याच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम चारशे सत्तावन्न, अडोतीस, चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक राकेश ओला, माननीय अपर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंके, police head constable Shafiq Shaikh, police Naik रघुवीर कारखेले, पोलीस कॉन्स्टेबल राहुल नरवडे, गौतम लगड, रमीज राजा अत्तार, संभाजी खरात, अजित पटारे, मच्छिंद्र कातखेडे, रामेश्वर तारडे, धनंजय वाघमारे, अमोल गायकवाड, मीरा सरक तसेच अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालयाचे पोलीस नाईक संतोष दरेकर, सचिन धनाड, पोलीस कॉन्स्टेबल वेताळ यांनी केली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Shafiq Shaikh करत आहे. याविषयीचा भीमप्रहार न्यूज मराठी वृत्तवाहिनीने घेतलेला आढावा.
बातम्या पाहण्यासाठी भीमप्रहार न्यूज मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.